हाय गाईज, आम्ही निघालो आहोत अक्षयच्या लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी, म्हणजेच माझ्या भावाच्या लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी. आम्हाला झालं आहे फार लेट आणि आम्ही निघालो आहोत घरातून 1 वाजता. तर आत्या येऊन थांबली आहे स्टेशनवरती. स्टेशनवर आत्यानी वाट पाहत होती. आत्या खूप रागवली आहे. तर आम्हाला खूप तहान लागली असल्यामुळे आम्हाला दिसला वाटेत मँगोचा रस. मँगोचा रस घेतला आणि मँगोचा रसवर ताव मारून आम्ही गेलो पुढच्या प्रवासासाठी. एवढे माणसं काय रिक्षात बसणार नाही, तर आम्ही थोडे थोडे करून ह्या अर्धे ह्या रिक्षामध्ये बसलो, अर्धे त्या रिक्षामध्ये. तो खूप ऊन असल्यामुळे रिक्षातून उतरून आम्ही चाललो आहोत उल्हासनगर मार्केटमध्ये. फार गर्दी असल्यामुळे आम्हाला काही सुचत नव्हती आणि मार्केटमध्ये ते गणपती क्रिएशन काय शॉप भेटत नव्हतं. तर आता फायनली आम्ही आतमध्ये पोचत पोचत आम्हाला काय भेटलं शॉप. गणपती क्रिएशन आहे उल्हासनगरमध्ये. गणपती क्रिएशन हे करून शॉप आहे. तिथे छान छान साड्या, व्हेरायटीच्या साड्या वगैरे, मस्त व्हेरायटीच्या साड्या वगैरे, बस्त्याच्या लग्नाच्या साड्या वगैरे मिळतात. तर तुम्ही ह्या शॉपला भेट द्या. आणि मग इथे आम्ही मस्तपैकी खरेदी केली आणि खूप छान छान इथे आहेत हा घागरे वगैरे छान छान आहेत घेण्यासारखे. आणि लग्नाचं A to Z सामान इथे तुम्हाला ह्या शॉपमध्ये भेटेल. आणि हे सगळे घागरे वगैरे पाहून आम्हाला खूप भरावून गेलं. वाव. आणि आता आम्ही घेत आहोत ACची मस्तपैकी हवा आणि मस्त बसलो आहोत आम्ही खरेदी करण्यासाठी. फायनली आमची खरेदी आता करून झालेली आहेत. आता आम्ही घरी जाणार आहोत आणि घरी गेलो. फायनली आता आम्ही घरी पोचलो आणि नंतर आमच्याकडे हा विधी करतात 5 बायकांनी बस्ता सोडण्याचा, हळदी कुंकू लावून मग 5 बायका बोलवतात. तुमच्याकडे असं करतात का विधी, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मग आता आमच्या बाजूच्याच ह्या शेजारच्याच आहेत 4-5 बायका, त्या आलेल्या आहेत, त्यांना बोलवलं आहे. आणि मग सर्वांनी हा विधी हळदी कुंकू लावून बस्त्याला आणि तो बस्ता सोडून पाहायचा असतो. हा विधी आमच्याकडे होतो, तुमच्याकडे होतो का हा कमेंटमध्ये मला सांगा. हा मग सगळ्या लहान मोठ्या मुलांनी बघा, ह्या बघा छोट्या छोट्या मुलींनासुद्धा हळदी कुंकू लावण्याचा खूपच इंटरेस्ट आहे. तर ह्या पहा, ह्या लहान लहान मुलीसुद्धा येऊन हळदी कुंकू लावत आहेत. आणि सर्वांनी हळदी कुंकू फायनली लावून झाल्यावरती आला आहे आता नवरदेव. नवरदेवाची एंट्री झालेली आहे. आता नवरदेव येईल, तो पण इथेच थांबलेला आहे, म्हणजे नवरा मुलगा. आणि त्याला झाली आहे खाली जायची घाई, म्हणून त्यालाही आता आम्ही टिक्का लावून खाली पाठवत आहोत. आणि मग सर्वांनी ह्या बायकांनी सर्व बघितलं आहे बस्ता सोडून मस्त मस्त साड्या. आणि तुम्ही जा उल्हासनगर मार्केटमध्ये शोरूमला भेट द्या आणि छान छान साड्या घ्या.